यामध्ये अपर्णा सचिन पाटील लिखित ललितबंध दिशा. आपल्या घराचा दरवाजा दक्षिणमुखी असावा की नसावा? देव्हारा पूर्वेकडे तोंड करून असावा की फक्त दक्षिणेकडे नको, बाकी सगळीकडे चालतो? स्वयंपाकघर, बेडरूम या सगळ्यांची दिशा आणि याबरोबर मग कोणत्या दिशेला किंवा कोणत्या भिंतीवर काय लावावं, कुठल्या दिशेला काय ठेवावं, हे सगळं दिशा संबंधित ज्ञान वास्तुशास्त्रामध्ये सविस्तर सांगितलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये दिशेला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज वास्तुशास्त्र हा काय आपला विषय नाहीये, आपण दिशेविषयी जाणून घेणार आहोत. भूगोलात पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या मुख्य दिशांबरोबरच आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य या उपदिशा आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. दिशामी अवकाशन ददाती इति म्हणजे अवकाश देते ती दिशा होय. वा, अवकाश किती यथायोग्य शब्द आहे ना हा. आपल्या आयुष्याची वाटचाल कोणत्या दिशेनं चाललीये, आपल्या कार्यक्षेत्राची वाटचाल कोणत्या दिशेनं चालू आहे, आपली वैयक्तिक वागणूक, आपलं व्यक्तिमत्व, आपला स्वभाव, आपला विचार, आपली दैनंदिनी अशा कितीतरी गोष्टींना दिशा दाखवणं किंवा योग्य दिशेनं वाटचाल असणं अत्यंत महत्वाचं आहे. दिशाहीन झाल्यावर जी दशा होते ती काही वेगळी सांगायला नको तुम्हाला. स्वामी विवेकानंद म्हणतात, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यावर 10 वेळा विचार करा, पण एकदा का निर्णय घेतला की त्या निर्णयावर ठाम राहायला शिका. खरं तर हा निर्णय सुद्धा आपली दिशा ठरवतो असं मला वाटतं. मानसिक तणावात असताना त्या तणावातून बाहेर काढण्यासाठी त्या व्यक्तीला कधीकधी डॉक्टरांचे उपचार किंवा प्रोत्साहनपर अशी काही पुस्तकं, व्याख्यानं किंवा माणसात राहण्याचे सल्ले दिले जातात. यातील कोणती गोष्ट त्या व्यक्तीला योग्य दिशेला नेईल हे सांगता येत नाही, पण या अनेक इलाजातून त्या व्यक्तीची दिशा मात्र ठरू शकते. कोणताही यशस्वी खेळाडू असो, उद्योजक असो किंवा कोणत्याही क्षेत्रातील उच्च स्तरावरील व्यक्ती असो, त्या स्वतःच्या कारकिर्दीत कितीही गांभीर्यानं लक्ष देत असल्या तरीही काही गोष्टीतील चुका या त्यांच्या आयुष्याची ध्येयाची दिशा बदलू शकतात. मग ते व्यसन असो किंवा संगत. 10वी 12वीच्या बोर्डात चमकणाऱ्या विद्यार्थ्याला IIT, IIM, UPSC, MPSC अशा कितीतरी संधींची दारं उघडलेली असतात. त्यावेळी इच्छा, आवड, स्वप्न यांच्या आधारे ती किंवा तो विद्यार्थी आपल्या करिअरची दिशा ठरवतो आणि पुढे मार्गक्रमण करतो. ती दिशा त्याला यशस्वी करत असेल, पण काही अपवाद म्हणून दिशा चुकणारे देखील असतात.
जे यशस्वी होतात पण समाधानी होत नाहीत आणि म्हणून ते समाधान शोधण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी पुन्हा आपली दिशा बदलतात. अनुकूल परिस्थिती आणि प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही स्थितीतही दिशेचं महत्त्व आहेच. मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि बौद्धिक परिस्थिती अनुकूल असूनही शिक्षण, करिअर किंवा व्यक्तिमत्व योग्य दिशेनं वाटचाल करेलच याची खात्री आपण देऊ शकत नाही. तसंच प्रतिकूल परिस्थिती असूनही योग्य दिशेनं केलेली वाटचाल ही त्या व्यक्तीला यशस्वी बनवू शकते. थोडक्यात काय, दिशा ही त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व उजळवण्याचं तसंच बिघडवण्याचं काम सुद्धा करत असते. योग्य दिशा मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन, मार्गदर्शक अथवा गुरु लाभणं देखील तितकंच महत्वाचं आहे. स्वतःची हुशारी, कर्तबगारी, सुविचार, सुसंगत, योग्य मार्गदर्शन, नशिबाची साथ आणि परमेश्वराची कृपा ही आपल्याला योग्य दिशा दाखवण्याचं काम करते. बाकी भौगोलिक शास्त्र आणि एकूणच शास्त्रोक्त अभ्यास हा आपल्याला योग्य दिशा दाखवण्यास नेहमीच मदत करतो. आणि म्हणूनच या सर्वांच्या साथीनं तुम्हा आम्हा सर्वांची वाटचाल योग्य दिशेनं होत राहो आणि आपलं जीवन सार्थकी लागो हीच सदिच्छा. साहित्यविषयक कार्यक्रम ऐसी अक्षरे रसिके यामध्ये दिशा हा ललितबंध आपण ऐकला. लेखन अपर्णा सचिन पाटील, वाचक स्वर होता ऐश्वर्या बेहरे यांचा आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर.